पाथर्डी तालुक्यातील तिसगाव म्हटलं की नजरेसमोर येते तीस वेसींचं शहर, अर्थात तिसगाव. पाथर्डी तालुक्याच्या पश्चिमेला असलेलं तिसगाव. पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग म्हटलं की नजरेसमोर येतात कोरड्या पडलेल्या विहिरी, नद्या, नाले. त्यामुळे शेतीची तर म्हणावी तशी साथ नाही, पण या भागात कोणतेही मोठे उद्योगधंदे नसल्याने बेरोजगारीची समस्या सातत्याने या भागात कायमच उभी ठाकलेली. अशा परिस्थितीत छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे आणि महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित पुणे एमकेसीएल यांच्याद्वारे मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या लक्ष गटातील समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासासाठी छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जात आहे. या अंतर्गत पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे ओम कॉम्प्युटर्स तिसगाव येथे या मोफत प्रशिक्षणाचा शेकडो विद्यार्थी लाभ घेत आहेत.
अ, तिसगावमध्ये ओम कॉम्प्युटरमध्ये मी सारथी आणि एम एस सी I T हे दोन्हीही क्लास जॉईन केलेले आहेत. अ, मला सारथीमध्ये अ, खूप काही शिकायला भेट मिळत आहे, जेणेकरून त्यामुळे मी मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. या कोर्समुळे मी अ, इंग इ एखाद्या ठिकाणी जर इंटरव्ह्यूला गेले तर इंग्लिशमध्ये कसं बोलायचं हे शिकले. त्यानंतर अ, मला कॉम्प्युटरबद्दल काही माहिती नव्हती. मी एका खेडेगावातील आहे त्याच्यामुळे, पण इथे आल्यावर मला कॉम्प्युटरमध्ये भरपूर काही माहिती मिळाली.
सारथी या योजनेतून मला खूप काही शिकायला भेटलं. मी सारथी या योजनेत वेब डिझायनिंग घेतली. त्याच्यातून मला हे समजलं की इंटरव्ह्यू कसा द्यायचा व समोरच्याशी बोलायचं कसं.
माझी फील्ड जरी वेगळी असली, मेडिकल फील्डमधली आहे मी, तरी मी असं माझं म्हणणं आहे की प्रत्येक फील्डमध्ये जाण्यासाठी कम्प्युटरचं एक बेसिक ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी इथे इथे खूप सारे कोर्स असतात. त्यासाठी मी इथे एम एस सी आय टीसाठी ॲडमिशन घेतलं आहे. बट मी पाहिलं की इथे खूप सारे कोर्स असतात, जसं की सारथीचं आहे आणि तोही खूप चांगला आहे की एक निःशुल्क आहे आणि गावाकडच्या मुलांना एक मोफत ज्ञानाचा एक प्रवेश आहे.
मला ऑनलाईन फॉर्म भरण्याचे नॉलेज मिळाले आहे. मी माझे स्वतःचे फॉर्म भरते, त्याचबरोबर माझे मैत्रिणींचे सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरून देते.
सारथी पुणे आणि एमकेसीएल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या या मोफत निशुल्क प्रशिक्षणाचा ओम कॉम्प्युटर तिसगाव येथे लाभ देऊन अनेक प्रशिक्षणार्थींना आर्थिक उन्नतीचा नवा मार्ग शोधून देण्यात ओम कॉम्प्युटर तिसगावला मोठे यश मिळाले आहे.
ही परिस्थिती सामान्य सामान्य आहे. सारथी सारथी अंतर्गत मी वेब डिझायनिंग हा कोर्स केला. त्यामध्ये वेब डिझायनिंग, लग्नपत्रिका तयार करणे ह्या गोष्टी शिकल्यामुळे मला त्यामधून काही पैसे मिळू भेटले व मी ऑर्डर्स, लग्नाची पत्रिका, जागरणाची पत्रिका असं तयार करू शकलो. कोर्समधून मी जरी नोकरीला नाही लागलो तरी बी मी माझी म्हणजे घर चालवू शकतो किंवा माझी कमाई चालू आहे त्या.
Maharaj Sarthi digital employability enhancement programme ह्या म कोर्सला ॲडमिशन घेतले. यामध्ये आम्हाला चार मॉडेल्समध्ये शिकवण्यात आले. यामध्ये सॉफ्ट स्किल, डिजिटल स्किल, कॉम्प्युटरचे स्किल, तसेच web designing, advance web designing शिकवले. यामधून मी माझे स्वतःचे ग्राफिक्स डिझायनिंग स्टार्ट केले. यामध्ये मी आज बरेचसे म काम पूर्ण केलेले आहे. यामधून मला एम्प्लॉईशी बोलणं, कस्टमरशी बोलणं याचे चांगले ज्ञान मिळाले. आज मी स्वतःचे ग्राफिक्स डिझायनिंग चालवते, याचा मला आनंद आहे.
मी अनेक ठिकाणी इंटरव्ह्यूज दिले. मी लाडकी बहीण योजनेचे अनेक फॉर्म भरलेले आहेत. मी स्वतःचे पण खूप काही फॉर्म भरलेले आहेत. मी स्वतः स्वतःच्या पायावर उभी आहे.
ग्रामीण भागातील मुलींना या मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी ओम कॉम्प्युटर तिसगावच्या सहसंचालिका प्रतिभा गर्जे यांनी घरोघरी जाऊन मुलींना व त्यांच्या पालकांना संगणक शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यामुळे सध्या ओम कॉम्प्युटर तिसगाव या शाखेत मुलींचा अधिकाधिक प्रवेश करण्यात आणि मुलींना आत्मनिर्भर करण्यात प्रतिभा गर्जे यांना यश मिळालंय.
सारथी कोर्स करण्यामध्ये जास्त मुलींची संख्या आहे. ज्या मुली आसपासच्या खेडेगावातून सकाळी साडेनऊच्या नंतर ते साडेपाचपर्यंत येतात, जे पालक सु आमच्या ओम कॉम्प्युटर्समध्ये मुलींना बिनधास्तपणे हा कोर्स करण्यासाठी प्रोत आम्ही प्रोत्साहन केल्यामुळे पालकांनी पण पाठवले आणि हा कोर्स मुलींनी चांगल्या प्रकारे यशस्वी केला.
सारथी पुणे व एमकेसीएल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना मोफत संगणक प्रशिक्षण देऊन नोकरीच्या विविध संधी उपलब्ध करून देण्यात यश आल्याचे ओम कॉम्प्युटर तिसगावचे संचालक बाळासाहेब गर्जे यांनी या प्रसंगी सांगितले.
सारथी संस्था पुणे व महाराष्ट्र ज्ञान महामंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या ओम कॉम्प्युटर्समध्ये सन दोन हजार जानेवारी दोन हजार तेवीसपासून छत्रपती संभाजी महाराज युवा कौशल्य विकास कार्यक्रम अर्थात C S M S deep म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज सारथी डिजिटल एम्प्लॉयबिलिटी एनहान्समेंट प्रोग्राम हा कार्यक्रम सारथी व एम के सी एलच्या संयुक्त विद्यमाने आम्ही राबवत आहोत. आजपर्यंत या प्रशिक्षण केंद्राचा लाभ किमान पन्नास विद्यार्थ्यांनी घेतला असून सध्या पन्नास विद्यार्थी या प्रशिक्षणाचा लाभ घेत आहेत. या केंद्रामध्ये त्यांना प्रशिक्षण देत असताना त्यांना प्रशिक्षणाबरोबर ते भविष्यात स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील अशा पद्धतीने प्रशिक्षण देण्याचा आमचा कल असतो. आतापर्यंत प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांपैकी काहींनी स्वतः स्वतःचा स्वयंरोजगार सुरू केला असून काही विद्यार्थी छोटमोठ्या कंपनीमध्ये काम करत आहेत.
सारथी पुणे आणि एमकेसीएल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ओम कॉम्प्युटर तिसगावच्या सहकार्याने निशुल्क प्रशिक्षण घेतलेले हे प्रशिक्षणार्थी स्किल इंडिया, डिजिटल इंडियासारखे स्वप्न प्रत्यक्षात उतरवतील आणि त्यामुळे मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या लक्षित घटकाचा सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकास करण्यात शासनाला यश येईल यात शंका नाही. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News नेटवर्क.